नवीन दिवस, नवीन सुरुवात आणि आपलं morning routine. So hey guys, welcome back to my channel आणि गुड मॉर्निंग. आता वाजले सकाळचे 8:30 आणि ह्या सकाळच्याच कामांपासून आपल्या दिवसाची सुरुवात होत असते बरं का रोज. आणि हीच धावपळीपासून ही नाश्ता द्यायचा आहे, डबा द्यायचा आहे, कोणाला डबा द्यायचा असतो, कोणाला जर मुलं वगैरे असतील घरामध्ये तर त्यांचा टिफिन वगैरे असतो. ह्या सगळ्या धावपळीपासून आहे ना रोजच्या दिवसाची सुरुवात होत असते. तर आज मी पण छान असा नाश्ता बनवणार आहे. तर रेसिपी तुमच्यासोबत मी उद्या शॉर्ट व्हिडिओमध्ये येईल ती रेसिपी, म्हणजे तेव्हा मी शेअर करेल तुमच्यासोबत. पण तरीही तुम्हाला सांगते की आज मी बनवते रवा आणि बटाट्याचे bun बनवणार आहे मी. तर रेसिपी खूपच सिम्पल आहे. ह्याच्यामध्ये पण मी तुम्हाला सांगू शकले असते, पण कशाला बरेचसे शॉर्ट्स मी नाही घेऊ शकले, त्याच्यामुळे ह्याच्यात नाही सांगत. पूर्ण डिटेलमध्ये ना तुमच्यासोबत शॉर्टमध्ये शेअर करेल मी. पोहा, उपमा ह्या सगळ्या अशा म्हणजे हप्त्यातून 2-3 वेळा तर ह्या गोष्टी होतच असतात. पण अदर आणखी 1-2 गोष्टी आपण सोप्या अशा त्याच्यामध्ये इन्क्लूड करू शकतो ना, तर त्यातलीच ही एक रेसिपी आहे. म्हणजे खूप सोपी आहे आणि घरातल्याच गोष्टी, त्याच्यासाठी असे वेगळं काही लागत नाही की ज्या गोष्टी आपल्या घरामध्ये अवेलेबल नसतात. एवढंच एकच गोष्ट की दही पण थोडं बहुत लागतं, जास्त नाही, थोडंच दही लागतं, अर्धा कप म्हटलं तरीही चालेल. जास्त बनवायची असेल तर थोडं जास्त लागेल. तर बाकी सगळ्या गोष्टी आपल्या आपल्या घरामध्ये अवेलेबल असतातच. आता सगळ्यात आधी ना आईला दिले नाश्ता करायला, ह्यांना अजून वेळ होता खाली येण्यासाठी, म्हणजे नाश्ता करायला येण्यासाठी. नंतर ह्यांनी आले तर ह्यांना पण नाश्ता दिला. आणि मला तर म्हणजे भूक तर लागलेलीच होती, कारण की मी चहा वगैरे काही घेत नाही, चहा पित नाही मी रोज नाही, पण असं जेव्हा मी असं काहीतरी स्पेशल बनवते ना त्या दिवशी मला असं थोडीशी एक्स्ट्रा भूक लागायला लागते. आणि हे बघा मस्त इथं bun बनवून तयार आहे. हे ना तुम्ही समजा मुलं वगैरे असेल, शाळेमध्ये जात असतील तर त्यांच्या लंच बॉक्समध्ये देऊ शकता आणि मस्त याची काप करून द्यायचे, छान त्यांना इझी जाईल असं खाण्यासाठी. आणि बघा दिसायला जेवढे छान दिसताय ना, टेस्टी दिसताय, खाण्यासाठी तेवढेच टेस्टी आहेत. आणि तुम्ही केचपसोबत पण खाऊ शकता किंवा मग चटणी, हा कोथिंबीर आणि पुदिनाची चटणी केली तरीही चालेल, त्याच्यासोबत पण छान लागेल. आम्ही तर नुसतंच खाल्ले, मस्त गरमागरम मस्त टेस्टी लागतात. तसं तर मला करायचं होतं, पण ह्यांनी म्हटले नको, उशीर होतंय, त्यामुळं मी चटणी केली नाही आहे कोथिंबीरची. आणि असे स्लायसेस आहे ना असं टिफिनमध्ये छान बसतात पण व्यवस्थित बसतात आणि खाण्यासाठी इझी पण जातं मुलांना. तर तुम्ही हे असं बनवून देऊ शकता त्यांना. आणि ह्याचा जो उद्या येईल शॉर्ट व्हिडिओ तो बघायला विसरू बिलकुल पण नका, जर तुम्हाला ही रेसिपी हवी असेल तर. आता त्या दोघांचा पण नाश्ता करून झाला आहे, तर मी आता नाश्ता करते. नाश्ता करूनच मी नंतर बाकीच्या कामांना सुरुवात करणार. जसं की माझे आता कपडे धुवायचे बाकी आहेत. मी आज मशीन नाही लावणार आहे. मी आजकाल मशीन खूप कमी लावते आहे, कधी तरच लावते जेव्हा मला असं कंटाळा वगैरे आला असेल किंवा मग खूप जास्त कपडे असतील ह्यांचे पण, टॉवेल्स वगैरे जे काय असेल ते, तर जास्त कपडे असले तेव्हाच मी आजकाल मशीन लावते, नाहीतर अदरवाईज मी ना थोडं स्किप करते आहे.
काय माहिती का बरं, पण आजकाल मला असं इच्छा होत नाही की रोज रोज मशीन लावायची. तर सगळ्यांचा नाश्ता झाला आहे, पण आहे ना एक एक्स्ट्रा झालेला होता bun, तर तोच इथं मी सध्या आहे ना होतोय तोपर्यंत मी तर थांबूनच खायला सुरुवात केली, कारण की मला काही दम पडत नव्हता. दम म्हणजे भूक लागलेली होती मला आणि बाकीची कामं पण आवरायची होती. म्हटलं आता हे थांबायचं आहे तर, कारण की थोडं बारीक गॅसवर, पूर्णपणे बारीक गॅसवरच ह्याला बनवायचं असतं, कारण की आतमध्ये पण छान असं शेकलं पाहिजे त्यामुळं. तर मी इथं उभारूनच माझं खाण्याची कामं चालू होती. कपडे धुतले त्यानंतर मी मग कपडे धुणं झाल्यानंतर शेपूची भाजीला फोडणी दिली, कुकरला डाळ लावली. आता भाजी पण होत आली, म्हणजे स्वयंपाक अर्धवट झालेलाच आहे माझा, भाकरी जेवायच्या टायमिंगला करणार. म्हटलं भांडे घासून घ्यायला पाहिजे, भांडे भरपूर झाले होते. आणि जेव्हा पण आपण असा एक्स्ट्रा काहीतरी नाश्ता बनवला ना, थोडे एक्स्ट्राच भांडे पडतात. तरीही इडलीच्या माना म्हणजे इडली वगैरे असली ना तर बापरे खूप जास्त भांडे पडतात बरं का. पण ह्याला थोडे कमी पडतात, पण बरीचशी भांडे होते, त्यामुळे मी पहिले भांडे घासून घेतली. आणि भांडे घासत घासत माझी शेपूची भाजीकडे लक्ष देणं पण सुरू होतं, कारण की ते काय म्हणतात ना, नजर हटी आणि दुर्घटना घडते, तसं होत असतं. एवढ्या जवळ असून पण लक्ष येत नाही बरं का की भाजी चिटकली वगैरे, त्याच्याकडे म्हणजे लक्ष केंद्रित ठेवावं लागते आपल्याला, नाही तर माझ्याकडून तर होतच होतं. मी असं आपण काही पण काम करत असलो ना, आपल्या दिमागात काहीतरी विचार चालू असतात. माझ्या तर खूप जास्त विचार करत असते मी कोणत्या ना कोणत्या गोष्टींवरती. त्यामुळे मी स्वतःला म्हणजे सारखं तिकडं बघत होते की भाजीकडं, की माझं लक्षात राहायला पाहिजे, विसरले तर लगेच झाली मग भाजीचं काम तमाम होऊन जाईल. त्यामुळे ते बघत बघतच मी सगळी भांडी घासून घेतली आणि झालेले सगळं किचनवरचं माझं काम झालं आहे. आणि कालच्या व्लॉगमध्ये जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की आवळा आणि बीटरूटचं ज्यूस आहे ना, तर ते मी आजकाल थोडं स्किप करते, म्हणजे लक्षात राहत नाही, हलगर्जीपणा चाललेला. तर मी आता ठरवले दोन्हीतून एक तरी मी दिवसातनं वेळ काढून स्वतःसाठी करणार. तर काल तर आवळा ज्यूस पिलं होतं आणि ह्यावेळेस मी जेव्हा मार्केटमध्ये गेले होते ना तेव्हा आवळा घेतला नव्हता, तर नाही आहे पण सध्या घरामध्ये, तर म्हटलं बीट आहे तर मस्त बीटचं ज्यूस करायला पाहिजे. नेहमी मी स्मूदी बनवते बीटची, गाळून घेत नाही, पण आता मी आज आहे ना गाळून घेतले, पूर्ण असं ज्यूस बनवले, एकच नंबर. बीटरूटचा ज्यूस पिल्यानंतर आहे ना मी काय केलं, <laughs> दुपारी बीटरूटचा ज्यूस पिल्यानंतर मी काय केलं, थोडा वेळ आराम केला, म्हणजे थोडा वेळ बसले आणि त्यानंतर केला वर्कआउट, जो मी खूप दिवसानंतर केला आहे. म्हणजे बरेच दिवस झाले मी वर्कआउट केला नव्हता. आणि काय झालं, जेव्हा पण आपण असा गॅप घेतो आणि नंतर थोडा बहुत वर्कआउट सुरू करतो ना, तर बेसिक करायला पाहिजे. तर मी बेसिकच केलं, खूप असे हार्ड वगैरे नाही केले, पण तरी पण खूप जास्त पेन होत होतं. माझे पाय एवढे दुखत होते, एवढे शिवर करत होते ना, असं चालायची पण असे 10 पावलं चालायला पण कंटाळा येत होतं मला. तर मी तर वर्कआउट केल्यानंतर 1 तास तर असं उठलेच नाही, बेडवरच बसले, म्हणजे आराम केला, बेडवरच झोपले. आणि त्यानंतर मग जेवण वगैरे केलं आणि नंतर काहीसुद्धा शूट नाही केला, <laughs> आराम केला, कारण की खूप जास्त पेन होत होतं.
काय होतं, जेव्हा पण आपण वर्कआउट वगैरे करतो ना, एकतर गॅप नाही घ्यायला पाहिजे आणि गॅप घेतल्यानंतर जेव्हा आपण सुरू करतो ना, खूप असं 15 मिनटं 20 मिनटं का जास्तीत जास्त अर्धा तास वर्कआउट करायचं आणि ते पण खूप नॉर्मल, मग वाढवत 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 मग असं व्यवस्थित ॲडव्हान्समध्ये जायला पाहिजे. तर मी पाऊण तास केला आणि म्हणजे I think मी 12:15ला काहीतरी सुरू केला, असं नाही 1 वाजेपर्यंत मी वर्कआउट केला आज. तर ठीक आहे, आता रुटीनमध्ये मी पहिले विचार केला होता की मी सकाळीच 5 वाजता उठणार, 1 तास करणार किंवा 5:30ला जरी उठले तर 6:30पर्यंत वर्कआउट करणार. मला बिलकुल पण असं इच्छा होत नाही सकाळी उठण्याची. अलाराम बिचारा वाजतो, अलार्म वाजला की मी त्याला बंद पण करत नाही. <laughs> सकाळी उठून काही करण्याची, काही काम जर असू दे किंवा मग वर्कआउट असू दे, काही पण असू दे, मला सकाळी उठलं होतच नाही. 6:30 6च्या नंतर मी उठू शकते. पाणी येतं ना, पाण्याच्या दिवशी मी 6 वाजता उठते, 5:45 6 वाजता उठते मी पाणी असलेल्या दिवशी. पण असं रोज रोज माझ्याकडून होत नाही. त्या दिवशी मी खूप जीवावर होऊन उठते, कारण की पाणी थोडं लवकर जातं आहे आजकाल, त्यासाठी. नाहीतर तरी पण मी पहिले कसं 9, 9:30, 10 वाजेपर्यंत पाणी राहत होतं, तेव्हा मी 7, 6:30, 6:45पर्यंत उठत होती. पण आता पाणी लवकर चालेल त्यामुळे थोडंसं 15-20 मिनटं आधी उठते. खूप मोठं काम नाही करत आहे मी, पण तरी पण मला नाही उठणं होतं. तर काय हाय रियालिटी, तर काय करू, मी आहे तशी, मला नाही जमत सकाळी. कारण तर बरेच जण म्हणतील की आता आम्ही बापरे आम्ही 5:30ला उठतो, आम्ही 6ला उठतो. <laughs> सगळे सारखे नसतात, मला नाही जमत. तर त्यामुळं मी आता डिसाईड केलं आहे, जेव्हा जमलं तेव्हा मी सकाळी उठणार 5 वाजता, 5:30 वाजता वर्कआउट करण्यासाठी. म्हणजे 7 वाजेपर्यंत वर्कआउट करून 5-10 मिनटं बसायला येते, 7च्या नंतर कामं सुरू करतात कामच म्हणजे 5:30ला जरी सुरू केलं तर 1 तास करता येतो आणि 7 वाजेपर्यंत थोडं बहुत बसायला 5-10 मिनटं मिळतात, असं मी विचार केला आहे. आणि नाही झालं तर मग सगळी सकाळची कामं वगैरे आवरायची, जेवण वगैरे होण्याच्या आधी अर्धा तास आधी थोडं वर्कआउट करायचं, मग थोडा रिलॅक्स करून नंतर जेवण करायचं. तर असा विचार केला, एक तर सकाळचे 11-12 वाजता करणार किंवा मग मॉर्निंगला करणार. आता बघू, तुम्हाला मी खूप ऑनेस्टीनं सांगेल की मी हे फॉलो करते का नाही करते. मी जेव्हा पण ब्लॉग करेल ना, जेव्हा पण मी ब्लॉग करणार माझे डेली रुटीनचे, तर तेव्हा मी तुम्हाला सांगणार की आज मी केलं आहे का नाही केलं आहे वर्कआउट. तेव्हा मी तुमच्यासोबत पण शेअर करते, तर त्यामुळे मला पण आणखीच मोटिवेशन मिळणार ते करण्यासाठी. त्यासाठी मी तुमच्यासोबत पण शेअर करणार आहे आणि तुम्हाला सांगाल मी आज केलं आहे की नाही केलं आहे. तर चला आता बघते मी ह्यांनी निघालेत का, मग जाऊन खत घेऊन येते.
फायनली आज वेळ काढून झाडांना खत घेण्यासाठी मी आले. ह्यांना म्हटलं चला आज कसंही करून मला खत पाहिजेच, तर आले इथं. चला आजचा ब्लॉग मग इथंच एंड करूया.
उद्या.
आम्ही जाणार आहे संत बाळूमामा यांच्या मंदिरला, तर तेही तुमच्यासोबत मी उद्याच्या ब्लॉगमध्ये शेअर करणार आहे. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल ना, व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला हाईप पण करा. चला भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.